सुरेश खाडेंच्या विजयासाठी अजितदादा पवार गट प्रयत्नशील. राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांचा आमदार इद्रिस नायकवडींच्या मार्गदर्शनाखाली प्रचार. राज्यात पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना महायुतीचे सरकार आणण्यासाठी मिरज विधानसभा मतदारसंघात पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी चांगले काम केले आहे. त्यामुळे मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विजयासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट प्रयत्नशील असल्याचे पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी सांगितले. पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष आणि विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारात सक्रिय असल्याचेही त्यांनी सांगितले. मिरज पूर्व भागातील सुभाषनगर, टाकळी, बोलवाड, वड्डी, मालगाव त्याचबरोबर मिरज शहरी भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारात कार्यरत आहेत. राज्यात महायुतीचे सरकार आणण्यासाठी पक्षाचे अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सूचनेप्रमाणे राज्यभर कार्यकर्ते दिवसरात्र एक करून काम करत आहेत, असे मत नेते महादेवदादा दबडे यांनी व्यक्त केले.